विद्यार्थी मित्र हो, समर्थ मेंटरशिपच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण M P S C राज्यसेवा न्यू पॅटर्न दोन हजार पंचवीस याच्या संदर्भाने माहिती घेणार आहोत. समर्थ मेंटरशिप पॅटर्नकडनं नुकतीच एक बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे, जे राज्यसेवेचा नवीन बदललेला पॅटर्न आहे, या पॅटर्नवरती आधारित असेल. या बॅचच्या परिपूर्ण तयारीच्या संदर्भाने वैकल्पिक विषय लोकप्रशासन, नीतिशास्त्र, इथिक्स, निबंध लेखन, एसे आणि सामान्य अध्ययनाच्या जी एसच्या पेपरवरती उत्तर लेखनावर याच्यामध्ये विशेष भर असणार आहे. सर्वप्रथम आपण समर्थ मेंटरशिपच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती अभ्यासक्रमाच्या संदर्भाने विस्तृत माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम Samarth U P S C M P S C civil services mentorship new pattern दोन हजार पंचवीस ही बॅच आपण लॉन्च करतोय. या बॅचची वैशिष्ट्ये: ही बॅच हायब्रिड स्वरूपातील असेल. ऑनलाईन आणि ऑफलाईन स्वरूपातील ही बॅच आपल्यासाठी असेल. या बॅचचं वैशिष्ट्य असं की ही batch online, offline plus target study विद्यार्थ्यांना दिला जाईल आणि या पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून objective M C Q plus P Y Q test, written skill test, analysis video या सर्वांना मिळून आपण समर्थ मेंटरशिप पॅटर्न ही बॅच लॉन्च करतोय. या बॅचची वैशिष्ट्ये काय असतील तर सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या चार दिवशी आपण डेली एक तासाचे असे एकूण तीन लेक्चर्स अपलोड करणार आहोत, ज्यामध्ये दररोज एका तासाचं एक lecture editorial plus current affairs, current क्रक्सचा असेल, एक तासाचं लेक्चर इथिक्सचं असेल, एका तासाचं लेक्चर लोकप्रशासन या ऑप्शनल विषयाचं असेल. म्हणजेच एका दिवसाला आपण तीन व्हिडिओज अपलोड करणार आहोत. एका दिवसाला तीन व्हिडिओज म्हणजेच यामध्ये आपण पाहू शकतो की सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार या चार दिवसामध्ये प्रत्येकी तीन व्हिडिओज, एका दिवसाला तीन व्हिडिओज म्हणजे या चार दिवसात एकूण बारा व्हिडिओज अपलोड होणार आहेत. ज्याच्यामध्ये प्रामुख्याने पहिलं व्हिडिओ असेल व्हिडिओ असेल एका तासाचा एडिटोरियल प्लस करंट क्रक्स, ज्याच्यामध्ये G S one, G S two आणि जी एस फोर याच्या संदर्भाने करंट अफेअर्स आणि एडिटोरियल याच्यावरती फोकस केलेला असेल. दुसरा व्हिडिओ असेल तुमचा इथिक्सचा, जो राज्यसेवेच्या नवीन बदललेल्या पॅटर्ननुसार जी एसचा महत्वाचा पेपर आहे इथिक्सचा, जो अडीचशे मार्काला आहे राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये, आणि जो ऑप्शनल विषय आहे वैकल्पिक विषय लोकप्रशासन या पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन या विषयाचा एक व्हिडिओ तुम्हाला दररोज अपलोड केला जाईल. म्हणजेच एका दिवसामध्ये तीन व्हिडिओज असतील आणि चार दिवसामध्ये एकूण बारा व्हिडिओज तुम्हाला अपलोड झालेली दिसतील. यासोबतच सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार या चार दिवशी जी एसच्या विषयापैकी इतिहास आणि पॉलिटी या विषयाचे पूर्व आणि मुख्य परीक्षेतील जे कॉमन अभ्यासाचे घटक आहेत पूर्व आणि मुख्य परीक्षेमध्ये त्याचे पाच पाच टॉपिक तुम्हाला डेली टार्गेट स्टडीसाठी दिले जातील आणि डेली टार्गेट स्टडीनुसार पाच पाच टॉपिक हिस्ट्री हिस्ट्री आणि पॉलिटी या विषयाचे दिले जातील. या पाच टॉपिकवरती टार्गेट स्टडी टॉपिकवरती शुक्रवारी पूर्व परीक्षेच्या दृष्टिकोनातून ऑब्जेक्टिव्ह शंभर प्रश्नाची एमसीक्यू प्लस पीवायक्यू ची टेस्ट असेल आणि मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून नवीन रिटन पॅटर्ननुसार लिखाणाचा सराव आणि लेखन कौशल्य विकसित व्हावे याच्या दृष्टिकोनातून रिटन पॅटर्ननुसार P Y Q plus practice question देऊन तुमच्या उत्तर लेखनाचा सराव करण्यावरती भर दिला जाईल. चार दिवसाच्या दोन जी एस वरील टार्गेट स्टडी टॉपिक वर शुक्रवारी एक mentorship plus analysis video upload केला जाईल, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने चार दिवसामध्ये तुम्हाला पहिले दोन दिवस इतिहासाच्या संदर्भाने पाच टार्गेट टॉपिक दिले जातील आणि दुसरे दोन दिवस म्हणजे सोमवार आणि मंगळवारी इतिहासाच्या संदर्भाने तुम्हाला जी एसच्या पाच टॉपिक वरती टार्गेट स्टडी वर्क दिला जाईल आणि बुधवार, गुरुवार या दोन दिवशी तुम्हाला पॉलिटीच्या पाच टार्गेट स्टडी टॉपिक वरती टार्गेट वर्क दिला जाईल, तो तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. एकंदरीतच याच्यावरती शंभर मार्काचे objective plus M C Q plus P Y Q test झाल्यानंतर एक मेंटॉरशिपचा व्हिडिओ या पाच पाच घटकावरती असेल. त्याच्यामध्ये या पाच घटकांच्या संदर्भाने मेंटॉरशिप व्हिडिओमध्ये पीवायक्यू क्वेश्चनचा अनालिसिस असेल. त्याच संदर्भाने या व्हिडिओमध्ये या पाच टार्गेट स्टडी घटकावरती विशेष फोकस करून तुम्हाला अनालिसिस प्लस मेंटॉरशिप व्हिडिओ दर शुक्रवारी अपलोड केला जाईल. पुढे शनिवारी आणि रविवारी इथिक्स प्लस पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन या विषयाचे ऑफलाईन मॅरेथॉन मेंटॉरशिप क्लास असतील. शनिवारी आणि रविवारी इथिक्स आणि पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन या विषयाचे ऑफलाईन मॅरेथॉन मेंटॉरशिप क्लास असतील, जेणेकरून इथिक्सचा जो राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून नवीन पॅटर्ननुसार जो अडीचशे मार्काचा पेपर आहे आणि पब्लिक ऍडमिनिस्ट्रेशन हा जो वैकल्पिक विषय आहे मुख्य परीक्षेच्या दृष्टिकोनातून याच्या पाचशे मार्काची एकंदरीतच या साडेसातशे मार्काची परिपूर्ण तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून शनिवारी आणि रविवारी ऑफलाईन मॅरेथॉन मेंटॉरशिप क्लास असेल. शनिवारी आणि रविवारी ethics plus public administration administration plus Essay या विषयाच्या उत्तर लेखन सरावावरती विशेष भर दिलेला असेल आणि शनिवारी आणि रविवारी या दिवशी विद्यार्थ्याचे personal approach building, mentorship plus विद्यार्थ्याच्या समस्या निरसनाचं एक सत्र आपण शनिवारी आणि रविवारी या दिवशी आयोजित करणार आहोत. एकंदरीतच या समर्थ मेंटरशिप बॅचमध्ये आपण प्रामुख्याने लेखन कौशल्यावरती आणि टार्गेट स्टडी टॉपिकच्या माध्यमातून प्रिलिमच्या दृष्टिकोनातून महत्वाच्या जीएसच्या टॉपिक्सवरती भर देणार आहोत. विद्यार्थ्यांचा जास्तीत जास्त सराव झाला पाहिजे आणि त्यासोबतच विद्यार्थ्यांना एक प्रॉपर गाईडलाईन आणि या नवीन रिटन पॅटर्नच्या दृष्टिकोनातून योग्य मार्गदर्शन झालं पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण समर्थ मेंटरशिपच्या माध्यमातून बॅच लॉन्च केलेली आहे. ही बॅच हायब्रिड स्वरूपातील असेल. याच्यामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन तसंच तुम्हाला टार्गेट स्टडी टॉपिक, ऑब्जेक्टिव्ह आणि रिटन पी वाय क्यू याच्यावरती भर देऊन विद्यार्थ्याच्या परिपूर्ण तयारीसाठी या याच्या माध्यमातून प्रयत्न केला जाईल. समर्थ मेंटरशिप बॅचच्या संदर्भाने वेळोवेळी तुम्हाला माहिती देण्यातच येणार आहे. आज आपण या बॅचच्या स्वरूपाच्या संदर्भाने या बॅचची काय वैशिष्ट्ये आहेत, समर्थ मेंटरशिप बॅचची, ही आपण माहिती घेतलेली आहे. ही बॅच विद्यार्थ्यांसाठी आपण सुरू केलेली आहे. या बॅचमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांना एनरोल व्हायचं असेल त्यांनी समर्थ मेंटरशिपचा हा जो नंबर आहे, संपर्क number nine three seven zero four one seven four double eight या नंबरवरती तुम्ही संपर्क करून बॅचच्या संदर्भाने अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you.